400, 500, 5.25, 5.5, 5.75, 600 रुपये, 600, 6.25, 6.5, 700 रुपये, 700, 700 रुपये, 700 म्हणजे 1000 रुपये, 1050, 11, 12 रुपये, 12, 12.25, 12.25 रुपये, 12.25, 1225 रुपये, 1225, 1225, 1225, डबल आर कर.
काऊन माग आउट नाही का? म्हणा. जटी.
12.
11, 12, 13, 13.25, 13.5, 13.75, 14 रुपये, 14.25, 14.5, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
सव्वा. कल्लू नाना. कटरे. नाही, अरे श्वास नाही का?
11.25, 11.5, 11.75, 12 रुपये, 1200, 1200 आर कर.
ते नातू करू नका.
12, 12.25, 12.5, 12.75, 13, 13, 13.5 रुपये, 1400 रुपये, 1405 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 1550, 15 तुपली घेतली बॅट बीट, 1550, 1450,
जा. म्हणा आडोस. नको मग तुला घ्यायचं की. हा. 1500 कलंत्री.
1450, 1500 रुपये, 1550, 1550, 1550, कल्लू मामा रुपये, 1500 रुपये, कल्लू मामा कर.
कलंत्री.
1500 कोणी काय मागू?
13, 14 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400 रे, एकच आहे का?
आरटी. हा, एकच.
1100 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1155 रुपये, 75 रुपये, 1175 आगे रे, 700 रुपये, 700, 800 मान रे.
50. 55. आरके. 750. 800. जटी.
11, 12, 13, 13.25, 13.5, 14.75.
जोड आहे काय?
1300 रुपये, 1300, 1305 रुपये, 1310 रुपये, 15 रुपये, 1325 रुपये, 1300 बोल रे, 1350, 1350 हरार कर.
ले ना. म्हणा. सीएम. आर आर. 1000.
750, 850, 950, 1025 रुपये, 1105 रुपये, 10 रुपये, 1110 रुपये मालेकर.
11. आर के.
1225 रुपये, 30 रुपये, 1230, 1230 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1310, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350, 1350 मार्क सांग रे.
अरे कोण पडत आहे? म्हणा 13. 25. त्याला विचारू. 700.
700 रे. 1305 रुपये, 10 रुपये, 1314 रुपये, 1405 रुपये, 1405, 1405 रुपये कल्लू बाबा कर.
14. कलंत्री. पडतान. एक
850, 950, 1000 रुपये,
त्यांना ती पाहते ना बीट आणणारी.
700.
700 रुपये, 700, 800 रुपये, 800, 800 द्या कर.
जटी.
अरे खाली कुठे द्या खाली.
पप्पू शेट खाली पका जरे.
1250 1300 रुपये 1325 रुपये 1350 रुपये 1350 1355 1355 रुपये 60 रुपये 1360 1360 रुपये 1360 रुपये मार्ग सागरे
25 सीएम
चला माले माले.
आयुष्य बघ
चार जाईल.
या कधी खाली कोण ना भाऊ
ते पण
चला मोठं वक्कल.
त्यांना विचार कोणता घेतला काय मग सांग. मागचं घेतलं रे मागचं.
साडे 1250 खाली पाहिजे 1255 1300 रुपये 1300
बास राहू दे. हा बारीक आहे बारीक. म्हणा 1300
माले माले.
1300 रुपये 1305 रुपये 1305 1310 रुपये 15 रुपये 1325 रुपये 1325 50 रुपये 1350 55 रुपये 1355 60 65 रुपये 1365 रुपये लमान
बोलून घ्या बोलून. 25 सीएम सीएम का
11.5 11.5 11.5 12 रुपये 1205 रुपये 1210 रुपये 25 रुपये 1250 1250 रुपये बाहेर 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 ते त्यांचे नाही, त्यांचे नाही.
माले. माले माले.
1260 1260 रुपये 1260 1260 रुपये फुल पावर कर.
एम करा
13 कोणी 1300 रुपये 1300 रुपये 1300 फुल पावर कर.
पवार
आपण नाही म्हणला तर पावर.
ते
1200 रुपये 1205 रुपये चला माले.
50
50 रुपये 1305 रुपये 10 रुपये 15 रुपये 25 रुपये 50 रुपये
माले.
किती?
55 60 रुपये 1360 1425 रुपये 30 रुपये 50 55 60 75
14 14.15 50
माले.
14 75 14 75 1500 रुपये 1500 रुपये 1500 रुपये 1500 रुपये 1500 बरोबर कोणला 1500
आरटी
माले.
रुपये 1500 रुपये शेटला कर रे
तीन कोणा गेले सभा भाऊ मागं कोण आहे?
मार्क सगळे घ्या. 5 रुपये 10 रुपये
माले माले.
25
1225 रुपये 30 रुपये 35 रुपये 40 रुपये 50 रुपये 1255 1255 रुपये
माले.
13.25
1305 रुपये 10 रुपये 25 रुपये 1325
माले माले.
30
1330 रुपये 35 रुपये 1335 1335 रुपये 1335 रुपये
माले भाऊ.
50
1350 रुपये 1350 1350 1350 1350 मांडरे 875 900 900 1000 रुपये 1005 रुपये 1050 रुपये 1050 मांडरे 1200 रुपये 1205 रुपये 1210 रुपये 1225 रुपये 1225 एमकार 300 400 रुपये 400 500 मांडरे
1000 आरके यम यम
चला नंद भाऊ.
8 50
माले.
50 रुपये 1300 रुपये 1305
कोणी पडा
माले माले.
रुपये 1300 13.25 13.25.
खाली पोडा खाली.
लोकलची नाही का? माल भारी आहे.
ते कुठं कांदे काय ना पुढे खाली तिकडे नसतं घोटाळा.
माले
14 रुपये, 1400, 1405 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 1420, 50 रुपये, 1450, 55 रुपये, 60 रुपये, 1460.
माले माले माले
तुमचे नाही कोणाचे, तुमचे नाही कोणाचे.
माले
करा 4:45.
ए, तो एक कोणाचे नाही बरं का? 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85, 90, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किवीकार.
65 माले 85
लिहा.
850, 950, 1000, 1100 रुपये, 1100, 1100 वाढ रे.
1000 आरके.
माले.
500.